या सर्वांच्या शुभेच्छा घेऊन तुम्ही आज निवृत्त होतात. मला फार खरंच काही बोलवत नाही. तुमच्या पुढच्या आयुष्याला खूप खूप शुभेच्छा देतो आणि जरी तुम्ही निवृत्त झालात तरी आम्ही तुमचे भाऊ, तुमचे छोटा भाऊ किंवा तुमचे नातलग आप्त अजूनही या महापालिकेत आहेत आणि तुमचं कुठलंही काम लागलं, कुठलंही गरज पडली तर अर्ध्या रात्री आम्ही उपलब्ध असू याची खात्री बाळगा आणि निश्चितपणे साथ घ्या. धन्यवाद.
navimumbai महापालिकेच्या आस्थापनेवरील श्री वसंत पडगण साहेब कार्यकारी अभियंता, राजेश पांडुरंग कदम सहाय्यक लेखाधिकारी, आशा पाटील मुख्य औषध निर्माता, प्रकाश तामखडे औषध निर्माता, राजेंद्र भोंगाळे आरोग्य सहाय्यक, नंदकुमार भोपी वाहन चालक आणि श्रीमती प्रभा परमार सफाई कामगार, हे सर्व एकूण 7 अधिकारी कर्मचारी आज प्रदीर्घ सेवेनंतर महापालिकेच्या सेवेतून सेवानिवृत्त होत आहेत आणि त्यांच्या पुढील भावी कारकिर्दीसाठी शुभेच्छा देण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. आता यापैकी बरेचसे
7 अधिकारी कर्मचारी निवृत्त होत आहेत. या निवृत्ती सेवापूर्ती कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले मान्य उपायुक्त, प्रशासक, अधिकारी कर्मचारी, त्यांचे कुटुंबीय आणि आमचे सर्व मित्रमंडळी, सर्वप्रथम मी सर्वांच्या वतीनं हा महापालिकेने म्हणजे प्रशासन विभागाने जो हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे याबद्दल प्रशासन विभागाचं मी सर्वांच्या वतीनं आभार मानतो. धन्यवाद. काही आज आता मी 96च्या बॅचमधले, तर 96च्या बॅचमध्ये मी आता आज रिटायर होतोय. काही माझे मित्र आहेत ते आता पुढील वर्षात होतील, काही अगोदरच आमचे चिंचोळे साहेब एक्झिक्युटिव्ह इंजिनियर ते अगोदर रिटायर झाले आहेत. नंतर आजच्या उपस्थितीसाठी आमचे खान साहेब सर, ज्यांच्याकडे मी शिक्षण परिवहन विभागात डेप्युटी इंजिनियर म्हणून मी काम केलं आहे त्यांच्या हाताखाली, त्यांचा प्रदीर्घ अनुभव या महापालिकेला, म्हणजे त्यांची सुरुवात डेप्युटी इंजिनियरपासून ते एक्झिक्युटिव्ह इंजिनियरपर्यंत झालेली आहे. खरोखर त्यांच्यासाठी आणि सर्वांसाठी जे आहे एकदा सर्वांनी सर्वांना जोरदार टाळ्या होऊन जातात.
राखाडीत संतुलन थोर मोरपंखी खास, राखाडीत संतुलन थोर मोरपंखी खास, असे सारे सद्गुण, असे सारेच सद्गुण घडवती माणसास. मोगरा शेवंती माळून सृष्टी अवघी सजली, मोगरा शेवंती माळून सृष्टी अवघी सजली, नवरंगांचे सोहळे घमघमाटात फुलले, नवरंगांचे सोहळे घमघमाटात फुलले. काय थाट वसुंधरेचा, काय थाट वसुंधरेचा सारा शृंगाराती ल्याली, काय थाट वसुंधरेचा सारा शृंगाराती ल्याली, हरी संगे जल्लोषात रास गरबाती खेळली, हरी संगे जल्लोषात रास गरबाती खेळली. पुनश्च एक वार नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. नवरात्रीच्या नवरंगांचं जल्लोषाचं आपल्या आयुष्यात उधळण होवो हीच आई जगदंबेचे चरणी प्रार्थना आपल्या सर्वांना.